दिनांक 25 जुलै 2024 रोजी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्यावर अस्मानी संकट ओढवलं होतं. या संकटामुळे संपूर्णतः जनजीवन विस्कळीत झालं होतं. या सर्व परिस्थितीतून लोकांना सावरण्यासाठी तालुक्याचे दानशूर व्यक्तिमत्व माजी जिल्हा अध्यक्ष भरतभाऊ गावित, धनंजय दादा गावित आणि नवापूर सुमाने गावित हा परिवार पुढे सरसवला आणि पूरग्रस्त बाधित कुटुंबियांना किराणा किट वाटप करून आपलं कर्तव्य पार पाडलं होतं. एवढ्यावरच न थांबता नवापूर तालुका हा माझा परिवार आहे आणि माझा परिवार अडचणीत आहे. या अडचणीतून परिवाराला बाहेर काढण्यासाठी भरतभाऊ गावित यांनी राज्याचे मदत आणि पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय श्री अनिल पाटील साहेब यांची तात्काळ भेट घेतली आणि नवापूर तालुक्यातील पूरग्रस्त बाधित कुटुंबियांना तात्काळ शासनाकडून मदत मिळावी या संदर्भाचे लेखी निवेदन दिले. तसेच मंत्री महोदयांकडे विनंती केली की अतिवृष्टीमुळे नवापूर तालुक्यातील नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं आहे, त्यांना शासनाकडून त्वरित मदत मिळाल्यास त्यांचे जीवन सुरळीत होण्यास मदत होईल. याप्रसंगी युवा उद्योजक धनंजय धनुदादा भरत गावित उपस्थित होते. 24 LIVE MAHARASHTRA न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.